आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून ओळखला जातो या दिवशी महिलांसाठी त्यांचं कौतुक म्हणून अनेक कार्यक्रम राबवले जातात अशाच प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन कामोठेतील रेडीफाईन फिटनेस अँड डान्स स्टुडिओमध्ये करण्यात आले होते यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं यावेळी विमल बिडवे यांनी महिलांना सशक्तीकरणाबाबत माहिती देऊन उपस्थित महिला वर्गाला प्रोत्साहन देत त्यांचा आत्मविश्वास वाढवला तसेच उपस्थित महिला वर्गाने बिडवे यांचे आभार मानत सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्यात

इज अ वुमेन डे वुमेन एक सुबह से उठती है रात तक वो हर चीज चाहे वो वो ऑफिस में काम करती हो या हॉस्पिटल्स में काम करती हो स्कूल्स में काम करती हो या हम जैसी बिजनेस वुमेन हो हर जगह हम काम करते हैं एक वुमेन ही एक ऐसी है जो अपने घर को लेके चलती है और अगर अपने बच्चों को जो शिक्षा वो देती है उसे एक अच्छा सिटीजन बनता है सो आई थिंक कि वुमेन्स डे सेलिब्रेट इस रूप में करना चाहिए कि वो सिर्फ एक वुमेन नहीं है वो इस देश की नींव है जब नींद मजबूत होती है ना तो देश बनता है समाज बनता है सोसाइटी बनती है सो वुमेन्स डे के दिन मैं यही कहूंगी कि मैं एवरी वुमेन को एवरी वुमेन प्रणाम है कि वो इस देश के लिए इस घर के लिए बच्चों के लिए एक दूसरे के लिए वो इतना कुछ कर रही हैं। ये तो रही एक वुमेन के बारे में दूसरी मैं ये कहना चाहूंगी कि आज हमने ये हमारा छोटा uh, सा रीडिफाइंड फैमिली है एंड रूबी मैम शी इज द ओनर ऑफ दिस रीडिफाइंड फैमिली इन्होंने बहुत छोटे रूप में ये स्टार्ट किया था पर आज इनके हार्ड वर्क से हम आई थिंक हम चार पांच लोग हैं जिन्होंने काम करना शुरू किया जो हमने कभी सोचा भी नहीं था चाहे वो मैं हूँ चाहे ये हमारी इंस्ट्रक्टर है मेहताब कोमल श्वेता ये सब ये है रूबी का ये पर्सनल वो है कि हर औरत काम करे सो so, एक ये इनका भी एक ये अच्छी चीज है तो हम जिसके कारण हम इतना आज आगे बढ़े हैं और ये सेलिब्रेशन किया है इसके साथ ही आज हमारी जो मैडम आई थी द सीनियर मोस्ट मैडम उन्होंने तो इतनी अच्छी अच्छी बातें बताई स्पेशली सेल्फ डिफेंस जो बहुत इंपॉर्टेंट है उन्होंने सही में जो ऐसी चीजें बताई है ना कि सेल्फ डिफेंस होना चाहिए कैसे हमें चलना चाहिए मोबाइल के लिए कैसे हमारा अवेयरनेस होना चाहिए तो ये सारी चीजें हमारे लिए बहुत ही इंपॉर्टेंट थी और बहुत ही अच्छी थी तो वंस अगेन हैप्पी वुमेन्स डे टू ऑल ऑफ यू थैंक यू सो मच नेरी रीडिफाइन मध्य दजार अठरा सालापुर है उद्या वुमेन्स डे ऐमित्ता ने आम रूबी मैम किरण मैम रीडिफाइन मैमिडि आ, विमल मॅम मैं यांना बोलवलं जे सिनियर पी आय कामोटे शहरातले ते आहेत म्हणून आज आम्हाला सिक्युरिटी वाटते आम्ही आता रिडिफाईन मध्ये आहोत त्यामुळे आम्ही बोल्ड आहोत नो डाऊट पण विमल मॅम येऊन आम्हाला जो कॉन्फिडन्स दिलेला आहे की तुम्ही बिंदास की जर असं काही प्रॉब्लेम होतोय किंवा आणखीन तुम्हाला सायबर क्राईम होतोय किंवा आणखीन दुसरा पण रस्त्याने चालताना जे चेन आहेत ओढतात त्यांच्या बरोबर आपण काय करायला पाहिजे अशा वेरियस गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या आम्हाला आता माहिती होत्या पण अशा स्टेजवरती येऊन त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही आणखीन बोळ झालो आहोत कॉन्फिडंट झालो आहोत की आम्हाला आता काय कशाची भीती नाही आहे इव्हन त्यांनी आम्हाला सांगितलं की इतर महिलांना सुद्धा हेल्प करा त्यामुळे इतर महिलांना हेल्प करण्याची म्हणजे जी आमच्या मनामध्ये फक्त होतं की आम्हाला महिलांना हेल्प करायला पाहिजे किंवा आम्ही बघत होतो पण आता त्यांनी आम्हाला पाठबळ दिल्यामुळे आता काय झालेलं की आम्हाला आणि किरण मॅमचं पाठबळ तर आधीपासून होतच पण असं म्हणजे वरिष्ठ पी आय यांचं जर आम्हाला पाठबळ मिळाल्यानंतर आम्ही या गोष्टींना आणखी पुढे जाणार आहोत आता वुमन्स डे निमित्ताने सांगायचं तर आपल्याला हे माहिती आहे की प्रत्येक गोष्ट मागण्यासाठी आपण नेहमी स्त्रीवरती अवलंबून असतो मग सरस्वती असेल म्हणजे विद्या मागायची असेल ज्ञान मागायची असेल तर सरस्वती आहे मग पैसे मागायचे असतील तर लक्ष्मी देवी आहे शक्ती मागायची असेल तर दुर्गा देवी आहे म्हणजे प्रत्येक वेळेला ही आपण प्रत्येक जण मग तुम्ही मी प्रत्येक जण हा स्त्रीवरती किंवा स्त्री शक्तीवरती अवलंबून असतो सावित्रीबाई फुले पहिली शाळा सुरू केली त्याही वेळेला म्हणजे स्त्रिया शिकत नव्हत्या पण त्यांनी सुरू केल्यानंतर आज आम्ही जे काही आहोत ते सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहोत आणि त्यामुळे आम्हाला शिक्षण मिळत आहे मग त्या गेल्या आणि आपण त्यांची जयंती साजरी करतो त्यांचे फोटो लावतो पण आज प्रत्येक वुमन ही सावित्रीबाई फुले हे प्रत्येकामध्ये आहेत जिवंत आहेत आणि त्यांच्यामुळे आज आम्ही हे सगळं बघतोय त्यामुळे हा वुमन्स डे लाईव्ह असं आम्ही सेलिब्रेट करतोय आणि त्यामुळे पुन्हा एकदा वुमन्स डे निमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा मेरे नेबर ने सजेस्ट किया था कि वो रिडिफ, आप में रिफ, रिफ, आ सकती हूँ तो मैंने मैंने रिडि ज्वाइन किया एंड ट्रस्ट में यहाँ आके मुझे समझा कि यू नो लेडीज के बीच में भी इतना हैप्पीनेस और वो सब हो सकता है बिकॉज हम ऐसे जगह से बिलोंग करते हैं जहाँ पे इतने फ्रेंड्स नहीं है हमारे हमारा काम भी घर बैठ कर ही होता है तो यहाँ पे मैम ने इतना हमें प्यार दिया फिटनेस तो नो डाउट होता ही है बट यहाँ पे सिर्फ लेडीज है तो वो एक सेफ्टी का भी प्रिकॉशन रहता है फिटनेस के साथ ही साथ ही डाइट भी बताया जाता है और वो जो जो एक अफेक्शन हमें चाहिए होती है, जो चाहिए होती होती है है केयर वो सब यहाँ पर होता है तो जो भी मुझे देख रहा है मैं बिल्कुल उनको सजेस्ट करूंगी कि अगर आप काम उठे में और एक यू नो फिटनेस के लिए जगह ढूंढ रहे हो तो रिडिफाइन इज मस्ट एंड आज वुमेन्स डे का सेलिब्रेशन था मैम ने हमारा सोचकर uh, मैम बिरबल विरवा मैम को भी बुलाया है उन्होंने हमें सेफ्टी के बारे में बताया तो आई थिंक इतना कौन सोचता है हम सब के बारे में तो मुझे बहुत अच्छा लगा कि सेफ्टी का भी हमें बताया गया एंड सेलिब्रेशन भी बहुत अच्छा हुआ थैंक यू सो मच आणि मी दोन तीन वर्ष झाले री डिफेन्स सेंटरला जॉईन आहे आणि या सेंटर मध्ये आम्हाला जसे दिलेले आहे मैम ने फिटनेस डान्स आणि स्वेत एंड स्माइल तसा आम्हाला इथे स्माइल एक तास म्हणजे आमच्या जीवनाचा ते लाइफलाइन आहे की एक तास आम्ही इथे आलो म्हणजे आमचं जे टेन्शन असतं स्ट्रेस असतं घरी हो आपल्याला फिजिकल मेंटल सगळे स्ट्रेस असतात ते येऊन आमचे दूर होतात आणि मॅम आम्हाला प्रत्येक प्रॉब्लेमचे सोल्युशन सांगते आणि जसं आज इन्स्पेक्टर मॅम आलेल्या त्यांनी आम्हाला अवेअरनेस सांगितलं की आम्हाला बाहेर सोसायटीमध्ये कसं फाईट करायला पाहिजे प्रत्येक प्रॉब्लेमला तर त्यांचेही मी थँक्यू करते आणि तसेच रुबी मॅम किरण मॅम हे आमच्या हेल्थसाठी मेंटल मेंटल हेल्थ फिजिकल हेल्थ दोन्ही हेल् म्हणजे आम्हाला काय गेलं पाहिजे हे सांगतात आणि इथे येऊन आमचं जे डिप्रेशन हा आत्ताचा जो मेन प्रॉब्लेम आहे प्रत्येक महिलांमध्ये काय प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे तो इथे येऊन आमचा सॉल्व्ह होतो डिप्रेशन त्यामुळे आम्ही आमचं जे आयुष्य आहे ते स्माईल करत जगतो आणि त्यासाठी मी रुबी मॅम आणि किरण मॅमला व्हेरी थँक्यू थँक्यू थाँगु। आहे आणि सर्वात शेवटी म्हणजे सर्व रिफाईड रिरिफाईंडच्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा Thank you.